नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग दोन यामधील पाठ क्रमांक दोन इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंब वर आधारलेली असते. उत्तर आहे इसवी सनावर आधारलेली असते. दुसरं, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर आहे इसवी सन पूर्वकाळ असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो? उत्तर आहे या प्रकारे, कर्ब चौदा विश्लेषण, काष्टवलयांचे विश्लेषण यांसारख्या विविध वैज्ञानिक पद्धतींचा वापर कालमापन करण्यासाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाचा पहिला शंभर वर्षाचा काळ म्हणजे पहिल्या शतकाचा काळ हा इसवी सन एक डॅश शंभर असा लिहिला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, सोमवार ते रविवार असा सात वारांचा एक आठवडा, दोन आठवड्यांचा एक पंधरवाडा, चार आठवड्यांचा म्हणजे दोन पंधरवाड्यांचा एक महिना आणि बारा महिन्यांचे वर्ष अशा पद्धतीने काळाची क्रमवार विभागणी केली जाते. वर्षामागून वर्ष संपत शंभर वर्षाचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी दहा शतके म्हणजे एक हजार वर्ष संपली की एक सहस्रक पूर्ण होते. अशा काळाच्या विभागणीला एकरेखिक विभागणी म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्रक ही कालगणना करण्याची एकके आहेत.
प्रश्न क्रमांक चार, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. या ठिकाणी इतिहासाची कालविभागणी यामध्ये दोन मुद्दे दिलेले आहे. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही, त्यालाच आपण प्रागैतिहासिक काळ असे म्हणतो आणि इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे त्याला ऐतिहासिक काळ असे म्हटले जाते. उपक्रम दिलेला आहे. दिलेल्या मासिक नियोजनानुसार स्वतःचे मासिक नियोजन तयार करा. बघा, या प्रकारे आपण हे मासिक नियोजन आपले करू शकतो. बघा, या ठिकाणी फेब्रुवारी महिना दिलेला आहे. या ठिकाणी एक तारीख, दोन, तीन, चार, पाच तारखेला बघा क्रिकेटचा सामना आहे. नंतर सहा, सात तारीख जर सोडली, आठ तारखेला गाण्याचा क्लास आहे. नंतर नऊ तारखेला मित्राचा वाढदिवस आहे. नंतर अकरा तारखेला आत्या येणार आहे. नंतर बारा, तेरा, चौदा, पंधरा तारीख जर सोडली, सोळा, सतरा पण सोडली तर या ठिकाणी अठरा तारखेला गणिताची चाचणी आहे. नंतर बावीस तारखेला गाण्याचा क्लास आहे. नंतर या ठिकाणी चोवीस तारखेला गावची जत्रा आहे आणि सत्तावीस तारखेला मराठी भाषा गौरव दिन आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी हे फेब्रुवारी महिन्याचं वार्षिक नियोजन दिलेलं आहे. आता या ठिकाणी हे तुम्हाला माहीत आहे का? बघा, अब्ज, एक अब्ज म्हणजे किती वर्षे माहीत आहे? एकावर तीन शून्य म्हणजे एक हजार आणि एकावर चार शून्य म्हणजे दहा हजार हे आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे शंभर गुणेला दहा बरोबर एक हजार आणि एक हजार गुणेला दहा बरोबर दहा हजार हे गणितही आपल्याला कळलेले आहे. याच पद्धतीने चढत्या संख्या कशा तयार होतात ते पाहूया. बघा, शंभर गुणेला दहा बनले एक हजार, नंतर एक हजार गुणेला दहा बनले दहा हजार, नंतर दहा हजार गुणेला दहा बनले एक लाख, नंतर एका लाखाला जर दहाने गुणले तर दहा लाख, दहा लाखाला दहाने गुणले तर एक कोटी, एका कोटीला जर दहाने गुणले तर दहा कोटी आणि दहा कोटीला जर दहाने गुणले तर एक अब्ज. अशा प्रकारे या ठिकाणी अब्ज म्हणजे काय तर एकावरती किती शून्य तर दहा कोटीला जेव्हा आपण दहाने गुणणार तर आपल्याला या ठिकाणी संख्या मिळणार आहे ती म्हणजे एक अब्ज. अशा प्रकारे या ठिकाणी ही महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. पुढे बघणार आहोत बघा, कर्ब चौदा पद्धतीने साठ हजार वर्षापूर्वीपर्यंतच्या प्राचीन वस्तूंचे वय ठरवता येणे शक्य होते. ही पद्धत विलार्ड लिबी नावाच्या शास्त्रज्ञाने शोधली.
कालनिश्चितीच्या पद्धती. कर्ब चौदा हा घटक सर्व सजीवांच्या शरीरात असतो. सजीवांच्या मृत्यूनंतर त्याच्या अवशेषांमधील कर्ब चौदाचे प्रमाण घटत जाते. प्रागैतिहासिक काळातील लाकूड, कोळसा, हाडे, जीवाश्म इत्यादी वस्तूंमध्ये तो घटक जाऊन आता तो किती प्रमाणात शिल्लक आहे हे प्रयोगशाळेत मोजले जाते. शिल्लक कर्ब चौदाच्या आधारे त्या वस्तूचे वय मोजणे शक्य होते. पुढे बघणार आहोत, एखाद्या वस्तूचे वय ठरवण्याच्या या वैज्ञानिक पद्धतीस कर्ब चौदा पद्धती असे म्हटले जाते. कालमापनाच्या इतर अनेक पद्धती आहे, मात्र कर्ब चौदा ही पद्धत अधिक उपयोगात आणली जाणारी पद्धत आहे. या आणि इतर कालमापन पद्धतींच्या आधारे वस्तूंचा काळ निश्चित झाला की त्या वस्तू ज्या संस्कृतीच्या लोकांनी निर्माण केल्या त्या संस्कृतीचा काळ एकरेखिक कालरेषेवर दाखवता येतो. पुढे बघणार आहोत, झाडांची वाढ होत असताना झाडाच्या खोडाचे एक वलय दरवर्षी वाढत जाते. ती वलये मोजली असता झाडाचे वय मोजता येते. लाकडी वस्तूचे वय मोजण्यासाठी त्याची मदत होते. या पद्धतीला काष्ठवलय कालमापन पद्धती असे म्हणतात. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक दोन इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.